चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण मुख्य सेविकेचं आजचं हे सेशन बघणार आहोत. मुख्य सेविका अर्थात अंगणवाडी पर्यवेक्षिका तांत्रिकचे लेक्चर आपण घेतोय. तांत्रिकला तुम्हाला माहिती आहे जवळपास ऐंशी गुणांचं हे पूर्ण तांत्रिक आहे. त्यामध्ये संगणक आहे, I C D S चे कायदे असतील, I C D S चे योजना असतील, पोषण अभियान असेल, हे त्या ठिकाणचे घटक आहेत. आपण हे सगळं बघतोय abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर. तुम्हाला टेस्ट पेपर्स पाहिजे असतील, नोट्स पाहिजे असतील, या नंबरला डेमो टेस्ट किंवा डेमो नोट्स असं टाका. नोट्सच्या डेमोनी पाठवतोय आपण, नोट्स डायरेक्ट पाठवतोय, पण नोट्सचे डिटेल तुम्हाला भेटतील. मुख्य सेविका असं तुम्हाला लिहावं लागेल, कारण की समाज कल्याणचे सुद्धा आपण टेस्ट पेपर देतो आहे. तांत्रिक प्रश्नसंच बारा आहे. तुम्ही आता बरेच जणांचे मला मेसेज आले की आम्हाला याच्या आधीचे सगळे पेपर पाहिजे तांत्रिकचे, तुम्हाला भेटून जातील. त्या नंबरवर तुम्हाला डेमो पेपर फुल दहा पेपर आणि आता हे जवळपास बारा आणि अजून एक तेरावा झालाय, अजून पुढचे काही एक दोन पेपर मी करणार आहे. ते सगळे पेपर तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपलाही भेटतील निश्चितपणे. आणि ॲपवर तुम्हाला याचे सगळ्यांची अनालिसिस भेटणार आहेत. ॲप्लिकेशनवर अनालिसिस आणि बेसिकचे लेक्चर जे आहेत ते सगळे आपण घेतो आहे. ज्यांनी मुख्य सेविकेचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी abhyas katta ॲपवर बॅच जॉईन करा, त्या ठिकाणी सगळा अभ्यास तुमचा होणार आहे. राज्य मानवाधिकार आयोगामध्ये पुढील कोणते सदस्य असतील असे म्हटले आहे? मानवी हक्क आयोग. मी आयोगांवर स्पेशल लेक्चर घेतलेले आहे ऑलरेडी. मला वाटतं मानवी हक्क आयोगावरचं एक लेक्चर राहिलं आपलं, ते मी घेणार आहे. राज्य राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, आंतरराष्ट्रीय मानवी हक्कासंदर्भातल्या तरतुदी ज्या आहेत त्या सगळ्या आपण बघणार आहोत एका लेक्चरमध्ये. कोणते सदस्य असतील बघा, अध्यक्ष ज्यांनी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कार्य केलेले आहेत ते अध्यक्ष असतील. एक सदस्य जे उच्च न्यायालयाचे कार्यरत किंवा माजी न्यायाधीश आहेत किंवा किमान सात वर्ष अनुभव असलेले जिल्हा न्यायाधीश आहेत. एक सदस्य ज्यांना मानवाधिकाराच्या क्षेत्रामध्ये ज्ञान किंवा अनुभव आहे. राज्य मानवी हक्क आयोग, मानवी अधिकार आयोगाच्या सदस्यपदी कोण असतील असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि उत्तर देता आलं पाहिजे. बघा, पहिला मुद्दा, अध्यक्ष जे आहेत उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. बघा, मुख्य न्यायाधीश ज्यांनी कार्य केले म्हणजे थोडक्यात माजी जे या ठिकाणी मुख्य न्यायाधीश राहिले आहेत ते अध्यक्ष असतील. सदस्यांमध्ये एक न्यायाधीश असेल जो सध्याचा कार्यरत असू शकतो किंवा माजी असू शकतो किंवा म्हणजे उच्च न्यायालयाचा किंवा जिल्हा न्यायालयाचा असेल ना, तर त्यांनी किमान सात वर्ष त्या ठिकाणी काम केलं असलं पाहिजे. आणि पुढे मानवाधिकाराच्या क्षेत्रामध्ये ज्ञान असलेली व्यक्ती या ठिकाणी सदस्यपदी असतील. वरीलपैकी सर्व महत्वाचं आहे. तुम्हाला मानवाधिकाराचा आणि महिलांचा काय संबंध, मानवाधिकारांचा आणि बालकांचा काय संबंध? हे बालकांचे हक्क, महिलांचे हक्क, कामगारांचे हक्क, हे सगळे हक्क मानवी हक्कामध्ये येतात, त्यामुळे इथे आपला संबंध येतो हे लक्षात घ्या. राज्यसेवेला मानवी हक्क नावाचं एक म्हणजे हेच आहे, डायरेक्ट विषयच आहे, दीडशे गुण.
म्हणजे मानवी संसाधन विकास आणि मानवी हक्क पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्क म्हणजे प्रश्न त्या ठिकाणी दीडशे गुणांपैकी फिफ्टी पर्सेंट पेपर फक्त मानवी हक्कावर आहे. त्याच्यामध्ये मग तेव्हा कळतं ही महिला, बालक आणि इतर बरेच बरेच घटक जे आहेत त्यांच्या संदर्भात. अंगणवाडी कार्यकर्ती विमा योजना बघा, थोडासा हटके प्रश्न आहे. हा ही विमा योजना सुरू केली होती, तिच्या संदर्भात आपल्याला माहित असावं. अयोग्य विधान कोणतं आहे? एक एप्रिल दोन हजार चार पासून हिची अंमलबजावणी होते. अंगणवाडी कार्यकर्ते आणि मदतनीस यांच्यासाठी ही भारत सरकारची योजना म्हटलेलं आहे. विम्याच्या प्रीमियमची रक्कम ही दोनशे ऐंशी रुपये प्रतिवर्ष म्हटलेलं आहे. यापैकी शंभर रुपये एल I C मार्फत आणि शंभर रुपये भारत सरकार मार्फत तर ऐंशी रुपये लाभार्थी मार्फत भरले जातात. कॅन्सरग्रस्त कार्यकर्ते महिलांना उपचारासाठी पंचवीस हजार रुपये एवढी मदत केली जाते. एकच विधान चुकत आहे. आता मी आहे ना <clears throat> जे जे आपले कव्हर झालेले नाही ना असे प्रश्न घेतो, मी रिपीट एकही प्रश्न करत नाही. तुम्ही त्या आधीचे दहा पेपर घ्या, फुल पेपर, त्याच्यामधले वीस वीस प्रश्न याच्यावरचे असू द्या किंवा हे वीस वीस पंचवीस पंचवीस प्रश्नाचे टेस्ट पेपर, तुम्हाला प्रश्न रिपीट दिसणार नाही. एखादा चुकून झाला असेल एक दोन टक्के तर तेवढं सोडा, होणार नाही रिपिटेशन, याची मी काळजी घेतोय. तर तुम्हाला नवीन शिकायला भेटलं पाहिजे हा उद्देश आहे. काय या ठिकाणी बघा, पहिला मुद्दा दोन हजार चार ला ही योजना सुरू झाली होती, भारत सरकारची होती. दोनशे ऐंशी रुपयात विमा भेटायचा, त्यामधले शंभर रुपये एल I C भरायची, शंभर रुपये भारत सरकार भरायचं, ऐंशी रुपये लाभार्थी भरायचे. आणि जे कॅन्सरग्रस्त कार्यकर्ते महिला होत्या त्यांच्यासाठी पंचवीस हजार, इथे मात्र चूक होते आहे. पहिलं तीन बरोबर आहे. आता अंगणवाडी विमा, आता तुम्ही अंगणवाडी महिला सेविकेचा पर्यवेक्षिकेचा जर या ठिकाणी अभ्यास करताय तर तुम्हाला माहीतच पाहिजे ते. मग पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाने महिला दिनाचं औचित्य साधून कोणती योजना सुरू केली? बघा, महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म, सशक्त नारी योजना, नारी शक्ती योजना, पोषण आहार योजना. महिला दिनाचं औचित्य साधून नीती आयोग कोणती योजना सुरू करतो आहे? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महिला दिनानिमित्त जी योजना सुरू केली गेली होती ती म्हणजे महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म नावाची योजना त्या वेळेस सुरू केली गेली होती, तुम्हाला माहित असलं पाहिजे. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे. आता काही जण म्हणतात फुल बॅच आणि तांत्रिक बॅच मध्ये काय फरक आहे? तांत्रिक बॅच मध्ये ना फक्त icds चे ऍक्ट, त्याच्या स्कीम, पोषण अभियान आणि संगणक एवढं आहे तांत्रिक बॅच मध्ये. आणि फुल बॅच मध्ये मराठी, इंग्रजी, जी के, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि हे हे तांत्रिकचं हे सगळं त्याच्यामध्ये ऍड आहे. ओके, कालावधी एक महिना, दोन महिना, तीन महिना, तुमच्या याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला कशी आवश्यकता वाटते आहे त्यानुसार. योग्य विधान ओळखा. किशोरी नारी शक्ती योजना महिला व बालविकास मंत्रालयाने दोन हजार साली सुरू केली. बघ, किशोरी नारी शक्ती शक्ती योजना सॉरी दोन हजार दहा मध्ये सबला योजना सुरू झाल्यानंतर दोनशे पाच जिल्ह्यामध्ये किशोरी शक्ती योजनेच्या जागी सबला योजना सुरू करण्यात आली. म्हणजे ही किशोरी शक्ती योजनेलाच आम्ही सबला योजना म्हणतो का? किमान एवढं तुम्हाला या ठिकाणी माहित असणं अपेक्षित आहे.
आणि हा प्रश्न मी मुद्दाम टाकला. सबला योजनेवर मी तुम्हाला याआधी प्रश्न टाकले. सबला योजना सुरू होते दोन हजार दहा मध्ये, दोनशे पाच जिल्ह्यामध्ये. हिचं जुनं नाव नारी किशोरी शक्ती योजना. दोन्ही बरोबर आहे. तुम्हाला काही गोष्टी वाटत असेल ना, अरे मला लक्षात ठेवावं लागतं, मला हे माहित नाहीये, तर तुम्ही याचे मुद्दे नोट डाऊन करू शकता. एका वहीमध्ये ना सगळे टेस्ट पेपर जे आहेत त्याच्या नोट्स काढा, फायदा होईल. आपोआप स्कोअर वाढणार नाहीये. हे सगळ्यांसाठीच नवीन आहे, हे तांत्रिक सगळ्यांसाठीच नवीन आहे. पण जी मेहनत घेतील ते स्कोअर आणतील आणि ते सिलेक्शन त्यांचं होणार आहे मुख्य सेविकांमध्ये. अंडपिंड या आंतरग्रंथीचे पुढील पैकी कोणते कार्य आहे? अंडपेशीची निर्मिती, मासिक पाळीचे चक्र नियंत्रित करणे, शुद्ध मराठी शब्द आहे, दुय्यम लक्षणांचा विकास, खनिजांच्या प्रमाणावर नियंत्रण, गर्भधारणेपासून प्रसूती प्र, प्रक्रियेपर्यंतच्या विकासावर नियंत्रण, रक्तातील साखरेचं आणि कर्बोदकाचं नियंत्रण. काय करते आहे अंड अंडपेशी असंही आपण त्याला म्हणतो बऱ्यापैकी. इंग्रजीमध्ये काय म्हणतात बरं या आंतर आंतरग्रंथीला? तुमच्यातलं सायन्स ज्यांचं झालंय त्यांना सहजपणे माहीत असलं पाहिजे, इतरांना माहीत असेल नसेल मला माहीत नाही. आता या ठिकाणी जर बघितलं, पहिला मुद्दा सगळ्यात महत्वाचा, अंडपेशीची निर्मिती या ठिकाणी, हे तर सगळ्यात महत्वाचं काम आहे. दुसरं, मासिक पाळीचं चक्र जे आहे ते नियंत्रित करणं काम आहे. दुय्यम लक्षणं जे आहे, महिलांमधले दुय्यम लक्षणं, त्यांचा विकास या ठिकाणी होणार आहे. आणि खनिजाच्या प्रमाणावर नियंत्रण, यामध्ये काही विषय नाहीये इथे. हा, गर्भधारणेपासून प्रसूतीपर्यंतचा विकास, यस, त्यावर नियंत्रण आहे. साखरेचं आणि कर्बोदकाचं नियंत्रण हे नाही. बघा, अ ब क ई या ठिकाणी उत्तर आलं पाहिजे. दोन नंबरचं तुमचं उत्तर आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एकात्मिक बाल विकास संरक्षण योजनाच्या लक्ष्य गटाचा भार कोणत्या मुलांवर आहे? भर कोणत्या मुलांवर आहे? भर भर म्हटलंय. एकात्मिक बाल विकास संरक्षण योजना, हे एकात्मिक बाल विकास योजना नाही, एकात्मिक बाल संरक्षण योजना ही वेगळी आहे, I C D S वेगळी आहे आणि ही योजना वेगळी आहे. मग जे जे कायद्याअंतर्गत संगोपन आणि संरक्षणाची गरज असलेली मुलं आहे, कायद्याशी संघर्षरत मुलं आहेत, स्थलांतरित कुटुंबातील मुलं आहेत, शोषित व्यवसायाधीन मुलं आहेत, एच I V बाधित मुलं आहेत. बघा, सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय? एकात्मिक बाल संरक्षण योजना कुणासाठी? बघा, पहिला मुद्दा, ज्यांना संगोपनाची आणि संरक्षणाची गरज आहे, ही मुलं जर त्याच्यात येणारच आहे, नावातच आहे योजनेच्या. संघर्षरत कायद्यातील म्हणजे काही गुन्हा केला आहे, संघर्षग्रस्त बालकं म्हणतो बघा आम्ही त्यांना, काही गुन्ह्यामध्ये बालगुन्हेगार जे म्हणतोय ते थोडक्यात ती मुलं या ठिकाणी येतात. स्थलांतरित कुटुंबातील मुलं या ठिकाणी येतात, शोषित व्यवसायाधीत मुलं या ठिकाणी येतात, एच I V बाधित मुलं या ठिकाणी येतात. वरीलपैकी सर्व तुम्हाला या ठिकाणी उत्तर देता आलं पाहिजे. पुढे आपण जातोय, आशा योजना खालीलपैकी कोणत्या मिशनचा एक भाग आहे?
आशा योजना कशा अंतर्गत आहे? राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन, राष्ट्रीय शहरी आरोग्य mission, social health mission, Indira Gandhi mission, Asha योजना. आता आशाचा फुल फॉर्म काय, आशा कार्यकर्तेचं काम काय, ते आपण बघितलेलं आहे. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, पण कशा अंतर्गत आहे? आशा मुख्यत्वे ग्रामीण भागात काम करतात की शहरी भागात? किमान हे जरी तुम्हाला माहित असेल तर उत्तर येते. आणि ते ग्रामीण भागात काम करतात. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन अंतर्गत आशा योजना. पुढे सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय महिला केंद्र. बघा, बहुउद्देशीय महिला केंद्र ज्याला सावित्रीबाई फुले यांचं नाव दिलेलं आहे. अत्याचार पीडित महिलांना सल्ला आणि मार्गदर्शन पुरवायचं, पीडितांना मार्गदर्शन आणि कायदेशीर सल्ला द्यायचा. बघा, पीडितांना रोजगार आणि व्यावसायिक प्रशिक्षण पुरवायचं. वरीलपैकी सर्व बहुउद्देशीय महिला केंद्र हे सगळं महिलांसंदर्भातल्या या वेगवेगळ्या योजना आहेत ज्या बेसिक लेक्चरमध्ये मी स्वतंत्रपणे नाही घेऊ शकलो, कारण तेवढी त्याची गरज वाटत नाही मला. थोडं थोडं तुम्हाला याबद्दल माहिती असलं पाहिजे म्हणून हे प्रश्न मुद्दा मी घेतो आहे. थोडे ऑड वाटतील पण ती घेतोय मी, कारण की याच्या आधी आपण बेसिकचे सगळे कायदे वगैरे सगळे घेतलेले आहे. थोडेसे हटके प्रश्न जे आहे बघा, अत्याचार पीडितांना सल्ला मार्गदर्शन, पीडितांना मार्गदर्शन, कायदेशीर सल्ला, रोजगार, व्यावसायिक प्रशिक्षण, यस, हे सगळंच येतंय वरील पैकी सर्व. बाल मेळाव्याअंतर्गत राज्य शासनाचा चाचा नेहरू बाल महोत्सव केव्हा आयोजित होतो? चाचा नेहरू बाल महोत्सव कधी? जुलैचा पहिला आठवडा, ऑगस्टचा पहिला आठवडा, सप्टेंबर, नोव्हेंबर, कोणत्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये चाचा नेहरू बाल सप्ताह आयोजित होतोय? महत्वाचं बालकासंदर्भात आम्हाला माहित असलं पाहिजे. नोव्हेंबर. आता पहिला मुद्दा, आम्ही बालदिन साजरा करतो, तो कधी साजरा करतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. महिला दिन आम्हाला माहित आहे, बालिका दिन आम्हाला माहित आहे, माहित पाहिजे, माहित पाहिजे. माहित नसेल तर समजायचं आपलं आपल्याला अजून अभ्यास करायची गरज आहे. महाराष्ट्र सरकारची अस्मिता योजना, अस्मिता बघ, अस्मिता योजना कशा संबंधी आहे? महाराष्ट्र सरकारची अस्मिता योजना बघा, महिलांच्या श्रम बाजारातील सहभाग वाढवण्यासंदर्भात. पुढे ग्रामीण भागातील महिला आणि मुलींना कमी किमतीमध्ये सॅनिटरी पॅड देण्यासाठी, महिला किंवा मुलींच्या लग्नासाठी सहकार्य, विधवा महिलांचा सामाजिक दर्जा उंचवण्यासाठी अस्मिता योजना महाराष्ट्र सरकारची. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. महत्वाची, इंटरेस्टिंग आहे. कशासाठी आहे अस्मिता योजना जी आहे? महिला आणि मुलींना कमी किमतीमध्ये सॅनिटरी पॅड देण्याशी संबंधित ही योजना आहे.
अस्मिता योजना म्हटले महत्वाचे, त्या त्याची बेसिक तुम्हाला माहित असली पाहिजे. पुरुष प्रजनन संस्थेमधील वेटोळी नलिका जी आहे या अवयवाचे कार्य काय आहे? प्रजनन संस्थेसंदर्भातला प्रश्न आहे. वेटोळी नलिका म्हटलं आहे, शुक्रपेशी तयार करते, शुक्रपेशी वाहून नेण्यास आणि संग्रह करण्यास मदत करते, प्रोटेस्ट स्राव तयार करते, शुक्रपेशींचा संग्रह करते आहे आणि रेतपेशींना वाहून नेते आहे. बघा, पुरुष प्रजनन संस्था विज्ञानांतर्गत तुम्हाला हा जीके मध्ये सुद्धा हा प्रश्न येऊ शकतो, तसं काही नाही, इकडे झाला पाहिजे. जो शुक्रपेशी आहे ते वाहून नेणं आणि त्याचा संग्रह करणं यासाठी ही वेटोळी नलिका जी असते ती मदत करत असते, लक्षात ठेवा. शुभमंगल सामूहिक विवाह योजना कोणामार्फत राबविली जाते? शुभ मंगल सामूहिक विवाह योजना कोण राबवतोय? महिला बालविकास विभाग, जिल्हा नियोजन विकास समिती, अल्पसंख्याक कल्याण विभाग, राज्य समाज कल्याण विभाग. शुभमंगल सामूहिक विवाह योजना तुम्हाला काय वाटतं? या ठिकाणी ही जी जिल्हा नियोजन विकास समिती असते हिच्या मार्फत ही योजना राबवली जाते. थोडं वेगळं आहे, आम्हाला बाई महिला बालकल्याण असं वाटू शकतं पण नाही, अभ्यास लागेल. सगळ्या ठिकाणी असं काहीतरी अंदाजे टोले मारून रिझल्ट येत नसतो. इथे तर इतरांचे मार्क्स जातात आणि आपले येतात ना. बाल संगोपन आणि शिक्षणाच्या महत्वावर कोणी भर दिला? सार्जंट आयोग, कोठारी आयोग, पूर्व बाल्यावस्था समिती, मॉन्टेसरी समिती. बाल संगोपन आणि शिक्षण हे फार महत्वाचं आहे असं कोण म्हणतंय? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणता आयोग म्हणतोय? कोठारी आयोग म्हणतोय. कोठारी आयोग कधीचा आयोग? कोठारी आयोग फार महत्वाचा बरं का. म्हणजे जे तुमचं चाललंय ना, पहिली ते चौथी, मग पाचवी ते दहावी, दहावी ते बारावी, नंतर तीन वर्ष ग्रॅज्युएशन, ही जी पद्धत आणली होती, हा जो आकृतीबंध आणला होता, हा आणलाय कोठारी आयोगाने. त्यामुळे कोठारी आयोग फारच महत्वाचा आहे. दोन ते चार वर्ष वयोगटामध्ये रागाचे उद्रेक दिसणारे रूप कोणते? आक्रास्थाळेपणा, भीती, मत्सर, उत्सुकता. रागावतंय ते बालक, मग त्याला तुम्ही काय म्हणतात? चौदा नंबरचा प्रश्न आहे, काय शब्द वापरतो आपण? आक्रास्थाळेपणा हा शब्द त्यासाठी येतो. बालका संदर्भातला प्रश्न. कोणत्या योजनांना एकत्रित करून एकात्मिक बाल संरक्षण योजना? बघा आता एकात्मिक बाल विकास योजना तर आहेच, आपण तिच्याबद्दल सगळं बघतोच आहे, पण बाल संरक्षण योजना जी आहे याच्यामध्ये काय आलं? बाल न्याय कार्यक्रम आला, शिशुगृह दत्तक योजना आली, रस्त्यावरील मुलांसाठी एकात्मिक योजना आली, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आली. तुम्हाला पहिलं इतर कटा काटाकाटी करावी लागेल. ज्यांनी वाचलंच नाही समजा ते काय कट करणार हो? पंधरा नंबरचा प्रश्न आहे, काटाकाटी करायचं म्हटल्यावर तुम्ही काय करणार?
तुम्हाला माहिती आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही वेगळा विषय, हा ही अफाट योजना आहे आपल्या भाषेमध्ये, हिचं वेगळं स्वतंत्र अस्तित्व आहे ना I C D एसचं. मग ही तर नाही आली पाहिजे, याच्यामध्ये ही नाही येणार, मग ड नाही येत, हे नाही येत आणि हे नाही येत. ज्यांचा अभ्यास नाही ना तेही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. हा, यामध्ये शिशुगृह दत्तक योजना यामध्ये आली, रस्त्यावरच्या मुलांसाठीची एकात्मिक योजना आली, बालन्याय कार्यक्रमाला एक नंबरचं उत्तर. बघा प्रश्न कसा आहे, तुम्हाला हे काही माहीत असावंच असं काही म्हणणं नाही, थोडंसं शांततेने जर डोकं लावलं तर उत्तर येतात. माहिती अधिकार सप्ताह कधी साजरा होतो, माहिती अधिकार दिन कधी साजरा होतो मला ते सांगा आधी. थोडे अतिरिक्त प्रश्न तुम्हाला सर्चिंग करण्यासाठी देतो आहे मी. माहिती अधिकार कायदा कधीचा आहे ते तुम्हाला माहिती आहे, तो कधी लागू झाला हेही तुम्हाला माहिती आहे, कारण की त्यावर मी एक स्वतंत्र पूर्ण एक तासाचं एक सेशनच घेतलेलं आहे आरटीआय ऍक्टवर. लोकसेवा हक्क अधिनियमावर सुद्धा एक लेक्चर घेतलेलं आहे, तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे, तुम्हाला बघावं लागेल. सहा ते बारा ऑक्टोबर, एक ते सात ऑक्टोबर, दोन ते आठ ऑक्टोबर, एकोणीस ते पंचवीस नोव्हेंबर. आणि यातले बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं जे बेसिकचे तांत्रिकचे लेक्चर तुम्ही बघून टाकले abhyas katta ऍप्लिकेशनवर, तर मला वाटतं तुम्हाला हे सगळ्या प्रश्नांचे उत्तर जमणार आहे. माहिती अधिक, आणि याच्यात तुम्हाला नोट्स सुद्धा मी देतोय, ऍपमध्ये देतो आहे, आशाही पुरवतो आहे. माहिती अधिकार सप्ताह तुम्हाला माहित असलं पाहिजे. सोळा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, कधी? सहा ते बारा ऑक्टोबर हा माहिती अधिकार सप्ताह म्हणून आम्ही साजरा करतो, सहा ते बारा ऑक्टोबर. दरवाजा बंद मोहीम कोणत्या मंत्रालयामार्फत राबविण्यात येते? बघा, दरवाजा बंद मोहीम महिला आणि बाल विकास मंत्रालय, मनुष्यबळ विकास मंत्रालय, केंद्रीय पेयजल आणि स्वच्छता मंत्रालय, केंद्रीय पर्यावरण विभाग. दरवाजा बंद मोहीम. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. दरवाजा बंद मोहीम जी आहे ती केंद्रीय पेयजल व स्वच्छता मंत्रालय. आता ही दरवाजा बंद मोहीम काय आहे ना, ज्यांना समजून घ्यायचंय त्यांनी abhyas katta ॲपवरचे जे बेसिक लेक्चर आहे तांत्रिकचे त्याच्यामध्ये बघा, त्याच्यात मी याच्यावर लेक्चर घेतलेलं आहे, लेक्चर घेतलेलं आहे. abhyas katta ऍप्लिकेशन तुमच्यासाठी आहे आणि या योजना सगळ्या महिला बालकांशी संबंधित आहे, तांत्रिक याला त्यामुळेच म्हटलोय आपण. पुढे माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच आहे. त्रयस्थ व्यक्तीला दुसरी अपील किती कालावधीमध्ये करता येते? बघा आता त्रयस्थ व्यक्तीचं कलम कोणतं आहे ना तेही तुम्हाला विचारलं गेलं, म्हणजे माहिती अधिकार ज्या ठिकाणी आहे तिथे त्रयस्थ व्यक्तीचं कलम सुद्धा विचारलं गेलेलं आहे. पंधरा दिवस, तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस. अठरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतोय? दोन हजार पाच माहिती अधिकार कायदा, त्रयस्थ व्यक्ती, दुसरं अपील नव्वद दिवस. किती? नव्वद दिवसामध्ये दाखल करावं लागतं. संरक्षण अधिकारी, प्रोटेक्शन अधिकारी म्हणतोय, ही संज्ञा कोणत्या कायद्यामध्ये आहे? मानवी हक्क संरक्षण अधिनियम, कौटुंबिक हिंसाचार, नागरिक हक्क संरक्षण. ज्यांनी बेसिकचे लेक्चर बघितले ना ते धाडकन उत्तर देते. धडाधड धडाधड उत्तर देता आली पाहिजे तरच तुमचा स्कोर वाढणार आहे, अन्यथा नाही.
संरक्षण अधिकारी कशामध्ये आहे? कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा जो आहे त्याच्यामध्ये संरक्षण अधिकारी ही संज्ञा आहे. हुंडाबंदी कायदा एकोणवीसशे एकसष्ट, हुंड्याची मागणी करण्यासाठी काय शिक्षा आहे? हुंडाबंदी कायदा एकोणवीसशे एकसष्ट, किमान सहा महिने ते दोन वर्षे कैद, काही विशिष्ट कारणासाठी सहा महिन्यापेक्षा कमी कैद, दहा हजार पर्यंत दंड, वरीलपैकी सर्व. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे बघा, किमान सहा महिने तुम्हाला कैद होणार किंवा दोन वर्षापर्यंत कैद होणार. काही विशिष्ट कारणामध्ये सहा महिन्यापेक्षा कमी सुद्धा कैद असू शकते. ओके, फार डायरेक्टली सहभाग नसेल वगैरे. दहा हजार रुपयापर्यंत दंड सुद्धा होऊ शकतो. यस, महत्वाचा कायदा आहे हुंडा प्रतिबंधक अधिनियम. इंटरेस्टिंग आहे एकोणीसशे एकसष्टचा हुंडा बंदी म्हटलं गेलं त्याला. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामधलं लिंग गुणोत्तर अधिक आहे. महिला बाल विकास विभागाची आपण तयारी करतोय, त्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, हे क्षेत्र स्त्रियांच्या वाढीसाठी अधिक पोषक आहे. स्त्रियांचा जन्मदर पुरुषांपेक्षा अधिक आहे. या जिल्ह्यातील पुरुषांनी स्थलांतर केले आहे. या जिल्ह्यात पुरुषांचा मृत्यूदर स्त्रियांपेक्षा जास्त आहे. खाली कोकणात आहे स्त्रियांचं प्रमाण जास्त का आहे? सरळ उत्तरे तुम्हाला देता आलं पाहिजे. एकवीस नंबरचा प्रश्न आहे. खरं म्हणजे हा भूगोलाचाही प्रश्न आहे. तिकडे आम्ही भूगोलात सुद्धा याला बघत असतो, भूगोलात सुद्धा याला बघत असतो. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, उत्तर देता आला पाहिजे. काय झालंय, इकडचे जे पुरुष आहे ना, ही मुंबईमध्ये येतात कामासाठी, त्यामुळे इथलं पुरुषांचं जे हे आहे प्रमाण कमी दिसतं आणि महिलांचं जास्त दिसतं. प्रॉक्सी सर्व्हर हे कोणत्या कामासाठी वापरतात? बघा, प्रॉक्सी सर्व्हर अनधिकृत वापरापासून संरक्षण करण्यासाठी, पॉइंटने वेब पेज साठी केलेली मागणी पोहोचवण्यासाठी, टीसीपी आयपी पुरवण्यासाठी क्लायंट बनवला गेला. क्लायंट क्लायंटने डाटाबेस मिळवण्यासाठी केलेली मागणी पोहोचवण्यासाठी प्रॉक्सी सर्व्हर हा शब्द तुम्ही ना संगणकाच्या भाषेत ऐकला असेल. संगणकावर सुद्धा तुम्हाला दहा प्रश्न येणार आहे, वीस मार्क्स संगणका संदर्भातले तुम्हाला असणार आहे आणि तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागेल. प्रॉक्सी सर्व्हर काय काम आहे? बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रॉक्सी सर्व्हर काम करते, अनधिकृत वापरापासून संरक्षण करण्याचं काम प्रॉक्सी सर्व्हर करत आहे. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. मागितल्या नसलेल्या आणि मिळालेल्या ईमेल्सला आम्ही काय म्हणतोय बघा, म्हणजे बिनकामाचे ईमेल्स तुमच्याकडे सुद्धा येतात, आपल्या मेल बॉक्समध्ये येतात, आपलं गरज नसताना. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. काय म्हणतो आम्ही त्यांना? स्पॅम म्हणतो, सेंट म्हणतो, लर्क म्हणतो, या बाईक.
फसवणारे वगैरे असू शकतात, ते बिनकामाचे असू शकतात, त्यांना मी स्पॅम असं म्हणतोय. इंटरनेटच्या माध्यमातून संगणक जगातील इतर संगणकाशी जोडण्यासाठी उपयुक्त असलेले ऍप्लिकेशन प्रोग्राम म्हणजे काय? बघा, संगणक जगातील इतर संगणकाशी जोडण्यासाठी उपयुक्त असलेले application program P I M, server, browsers, hardware. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. त्याला आम्ही काय इंटरनेटच्या माध्यमातून इतर संगणकाशी आम्ही जे जोडतो, कशाच्या माध्यमातून जोडतो आम्ही? ते ब्राउझरच्या माध्यमातून जोडतो. ब्राउझर्स म्हणतोय आपण त्याला. क्रोम ब्राउझर ब्राउझर असेल, इंटरनेट एक्सप्लोरर असेल, ओपेरा असेल, वेगवेगळे त्या ठिकाणी तुम्हाला ब्राउझर दिसतील. हे संगणकाचे इनपुट डिव्हाइस पैकी एक आहे. Printer, screen, speaker, keyboard. Input device, input म्हणजे संगणकाला माहिती देणार आहे. काय येतं यामध्ये बघा, प्रिंटर तर बाहेर फेकते माहिती, स्क्रीनने सुद्धा बाहेर माहिती दिसते, स्पीकरने बाहेर आवाज येतोय, कीबोर्ड एकच आहे. इनपुट डिव्हाइस सोपा प्रश्न आहे, इथे तुमचं चुकणार नाही. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला या सगळ्या पीडीएफ तिथे भेटतील. अंगणवाडीची टेस्ट सिरीज पर्यवेक्षिकेची तुम्हाला भेटेल. abhyas katta ऍपवर सुद्धा ही अवेलेबल आहे. आणि तुम्ही व्हॉट्सअपला तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्त्याऐंशी पंच्याऐंशी. Demo Test पाठवा, अंगणवाडी मुख्य सेविकेचा असा मेसेज करा, भेटून जाईल. मुख्य सेविकेची बॅच आहे, समाज कल्याणची बॅच आहे, टी I टीची बॅच सुद्धा या ठिकाणी चालू आहे. आणि कंबाईन प्री, काही जणांनी कंबाईनचे फॉर्म भरले असतील तर तिकडे सुद्धा थोडासा फोकस राहू द्या. एकत्रित तयारी करता येते. बघा, तुम्ही कंबाईन प्रीला गणित बुद्धिमत्ता करतायत, इकडेही ते करतायत, तुम्ही जी के इकडे करतायत, जी के तिकडेही करायचं आहे. फक्त राहिला विषय मराठी, इंग्लिश आणि तांत्रिकचा, त्याला थोडे दोन तीन घंटे वेगळे द्या. मग कंबाईन आणि हे दोन्ही तुमचं सोबत चालू शकतं. बरेच विद्यार्थी आपले आहेत जे कंबाईन करतायत आणि या सरळ सेवेची एक्झाम देत आहेत. दोन्ही तुम्हाला द्यायचे आहेत. आणि इकडच्या इकडच्या तारखा जाहीर होत नसतील तर आम्हाला कंबाईनला सुद्धा फोकस करावं लागणार आहे. चला थांबूया, धन्यवाद.